शॉर्ट विडिओ तर अपलोड केलेलंच आहे, पाहिला असेल का नाही माहीत नाही, नसेल पाहिला तर नक्कीच बघा सगळ्यांनी. सगळ्यांना Good Morning, सगळ्यांना जय शिवराय. आपण आता जस्ट 2 मिनटापूर्वी शॉर्ट विडिओ अपलोड केलेला आहे, सगळ्यांनी नक्कीच बघायचं आहे. अजून तर एक पण नाही जॉईन झालेला लाईव्हला, होईल हळूहळू जॉईन होतं ते. हां, एक तर झाला जॉईन. ज्यांनी पण शॉर्ट विडिओ पाहिला नाही त्यांनी नक्कीच बघा. आत्ता जस्ट 5 मिनटापूर्वी शॉर्ट विडिओ आपण अपलोड केलेला आहे, कारण मी तुम्हाला पण माहिती की शॉर्ट विडिओ अपलोड केल्यानंतर लाईव्हलाच बोलतच असतो आहे सगळ्यांना. एक आला तर आपण गायब झाला, ठीक आहे, नवीन कोणतरी भेटतीलच, येतीलच अजून. दुर्गेश महाजन, हाय दादा. आता लाईव्हची पब्लिक दिसत नाही, नाही कमेंट पण पडत. Good Morning तुम्हाला. शॉर्ट विडिओ जर पाहिला नसेल तर नक्कीच बघा. आता जस्ट 5 मिनटापूर्वी अपलोड केलेला आहे शॉर्ट विडिओ, सगळे बघतील अशी अपेक्षाच आहे, असं नाही की बघत नाही. Good Morning तुम्हाला पण, Good Morning. <clears throat> दोन अजून दुसरे, आणि कमेंट केली तर एक लाईक पण करा दादा. वरती 3 डॉट आहे, 3 डॉटच्या तिथे लाईकचं बटन आहे, लाईक पण करू शकताय. आणि सबस्क्राईब करताना बेल आयकॉनचं नक्कीच बटन दाबा, कारण नोटिफिकेशन तुम्हाला नेक्स्ट टाईम नक्कीच पडेल. <clears throat> दोन, फक्त दोन येतात. 2 मिनटामध्ये दोन लाईव्ह आले म्हणजे कसं तरी वाटायला लागलं, कुठं गेले सगळेच. 7 वाटत पब्लिक तर येतेच नंतर, अजून येत राहतात ते. सगळ्यांनी शॉर्ट विडिओ बघा. शॉर्ट विडिओ अपलोड केलेला आहे आता 5 मिनटापूर्वी शॉर्ट विडिओ अपलोड केलेला आहे, त्याच्यासाठीच लाईव्हला आलेले. म्हटलं एकदा सांगावं म्हटलं, विसरतात काही जण, काही जण तर आठवणीने बघतात असं नाही, परंतु काही जण विसरतात, त्यांना सांगावं लागतं आहे. नवीन कोणी जॉईन होतात त्यांना पण सांगावं लागतं आहे, कारण आपलं काम आहे सांगायचं, बघायचं आता त्यांचा वैयक्तिक प्रश्न असतो आहे, परंतु आपण तर सांगायलाच पाहिजे, कारण सांगितलं माहीत होतं आहे. परत एकदा सांगतो दादांनो, शॉर्ट विडिओ अपलोड केलेला आहे, सगळ्यांनी नक्कीच बघायचं आहे. आत्ता जस्ट 5 मिनटापूर्वी अपलोड केलेला आहे शॉर्ट विडिओ, तुम्ही जर नक्कीच बघाल अशी अपेक्षा आहे मला पण, कारण आपले प्रत्येक शॉर्ट विडिओ सगळे बघतात ते, असं नाही की नाहीत बघत कोणी, कारण नोटिफिकेशन वगैरे सगळ्यांना जाते टाकल्यानंतर. काहीला <clears throat> यूट्यूबचं चालूच असते, काही जण सर्चिंगमध्ये असतात, काही जण बघतात पण, परंतु ज्यांनी कोणी बघितलं ना त्यांनी नक्की शॉर्ट विडिओ बघा, कारण पहिले जर फास्ट व्ह्यूज गेले तर नंतर पुन्हा ॲटोमॅटिकली व्हिडिओ चालत होतो. <clears throat> परत एकदा सगळ्यांना Good Morning, जय शिवराय. सगळ्यांनी कमेंट पण करा. कमेंट जर केली तर मी पण तुमच्या कमेंटचा रिप्लाय देऊ शकतो. नाव घेऊन कमेंटचा रिप्लाय देऊ शकतो मी. आज जर ते तुम्ही कमेंट जर केलीत तर, नाही जर केली तर मग काय <clears throat> बोलू शकत नाही. कारण आज कोणी जर शॉर्ट व्हिडिओ जर पाहिला नसेल तर एकदा शॉर्ट व्हिडिओ नक्कीच बघा. आत्ता जस्ट 5 मिनटापूर्वी अपलोड केलेला आहे मी शॉर्ट व्हिडिओ. कारण प्रत्येक दिवशी तर मी करतोच आणि सकाळी ज्यावेळेस मी शॉर्ट व्हिडिओ अपलोड करतो त्यावेळेस मी सगळ्याला सांगतो लाईव्ह लाईव्ह की शॉर्ट व्हिडिओ अपलोड केलेला आहे, सगळ्यांनी बघा. आणि सगळे आठवणीने बघतात, असं नाही की बघत नाहीत. <clears throat> सगळ्यांचा सपोर्ट हा खूप चांगल्या प्रकारे भेटतो आहे. कारण आज आपलं आता जवळपास मॉनिटाईजच्या स्टेजला चॅनल गेलेलंच आहे. <clears throat> परंतु होते का नाही आता काय माहिती, काही जर त्यात क्युरी वगैरे निघली तर काय माहिती आता. ते आता यूट्यूबच्या ह्याच्यावर अवलंबून आहे, कारण त्यांच्या हातात असते सगळ्या गोष्टी, करायचं का नाही करायचं. परंतु आपण तर भरपूर काही प्रयत्न केलेत, असं नाही की प्रयत्न नाही केले, भरपूर केलेत. परंतु आता काय होते ते ते कळलंच लवकरच. सगळे शॉर्ट व्हिडिओ पाहायला गेले वाटतं, कारण डायरेक्टली पब्लिक कमी होते, अजून पण वाढली. सगळ्यांनी शॉर्ट व्हिडिओ नक्की बघा दादा, कारण आत्ता 5 मिनटापूर्वी शॉर्ट व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे. म्हणजे रिअलच आहे, डुप्लिकेट वगैरे नाही. सगळ्यांनी नक्कीच बघा. तुम्हाला आवडलं तर लाईक पण करू शकता. लाईक तर नक्की करायला अशी अपेक्षा आहे मला पण. आणि सकाळ सकाळच्या शॉर्ट व्हिडिओला हे व्ह्यूज नक्की जातात, हे चांगले कन्फर्म माहिती, कारण सगळे चांगले भरभरून प्रेम देतात, ते असं नाही की देत नाहीत, कारण सगळे चांगला सपोर्ट करतात. त्याच्यामुळं परत एकदा सगळ्यांना Good Morning. परत नवीन जे आले त्यांना जय शिवराय, Good Morning. जे नवीन आलेले असतील त्यांनी चॅनलला पण सबस्क्राईब करायचं. आणि असं नाही की सबस्क्राईब करत नाही, सगळे आठवणीने सबस्क्राईब करतात चॅनलला, हे पण माहिती आहे आपल्याला, कारण सांगायची गरज लागत नाही की चॅनलला सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा, असं गरजच नाही. कारण ज्यावेळेस बी लाईव्ह येईन त्यावेळेस 50-60 तर सबस्क्रायबर सरळ सरळ वाढून जातात. कारण कधी कधी 100 पण वाढतात. जास्त वेळ जर लाईव्ह थांबलं तर 100 पण वाढतात, कधी 125 पण वाढतात. असं नाही की, आणि सपोर्ट हे चांगला भेटतो सगळ्यांचा. <clears throat> कोणी कोणी शॉर्ट व्हिडिओ पाहिला त्यांनी कमेंट पण करू शकता, एक चांगली कमेंट करू शकता आवडला का नाही. कारण आपल्याकडे कमेंट करतात, शॉर्ट व्हिडिओ पाहिल्यानंतर नंतर कमेंट करतात येऊन की काय काय नाही, कसा वाटला हे पण सांगतात. आता कोणी कोणी पाहिलं नाही माहिती, पण ज्यांनी पण पाहिला असेल त्यांनी एक छान कमेंट केली तरी चालेल. नाही तर गुड मॉर्निंगची पण कमेंट करा. मी तर तुम्हाला सगळ्यांना बोललो आहे, आता तुम्ही बोलताय का नाही काय माहिती, कारण प्रत्येकाला आवड असते का नसते बोलायची. ज्यांना बोलायचं ते बोलू शकतात. मुकेश कुमार सहा, हॅलो दादा, बोला काय बोलो, आप कहाँ से हो दादा? ऐसे कमेंट करते हैं, बोलने पर ऐसे भी कमेंट करते हैं. जिसको मराठी समझ में नहीं आती उसको प्रॉब्लम होता है. ज़्यादातर यहाँ मराठी ही बोलते हैं, इसलिए हम मराठी में बात करते हैं, लेकिन जो अदर स्टेट के उनको समझ में नहीं आता मराठी, इसलिए तो कभी कभी तो हिंदी में बात करते हैं, ऐसा कोई बात नहीं, लेकिन ज़्यादातर मराठी में बात करते हैं यहाँ पे. <clears throat> आणि ज़्यादा तो चैनल पे मराठी बंदे हैं, लेकिन हिंदी वाले भी ऐड होते हैं, ऐसे नहीं। जिसको पसंद आया वीडियो वो ज़रूर सब्सक्राइब कर देता है और चैनल का मेंबर बन जाता है। उनके लिए भी, जिसने भी अभी तक शॉर्ट वीडियो देखा नहीं, वो शॉर्ट वीडियो जाकर ज़रूर देखना। ऐसे नहीं कि फ़िलहाल वीडियो देख के भाग चले, ऐसा मत करो। जिस जो भी लाइव पे आए हो वो ज़रूर चैनल को सब्सक्राइब कर देना और बाद में शॉर्ट वीडियो भी ज़रूर देखना। अभी 5-10 मिनट पहले भी मैंने शॉर्ट वीडियो अपलोड किया है, ज़रूर आप देखेंगे ऐसा <clears throat> समझता हूँ। लेकिन जो भी बंदे नहीं है वो कमेंट में बता सकते हैं, ब्रो मस्त है व्हिडिओ. ओके दादा, तुम्ही बघितलं म्हणलं मनापासून तुमचा आभारी, कारण असे कमेंट पडतातच. जे व्हिडिओ बघतात ते नक्कीच कमेंट करतात. आता कोण कोण कमेंट करते त्याच्यावर डिपेंड आहे, कोणी कोणी पाहिलं आहे. कारण काही बघतात पण कमेंट रिप्लाय देत नाहीत, कमेंट करत नाहीत. त्यांना काही जणांना आवडत नाही कमेंट केलं, ठीक आहे, त्यांचे विषय वेगळा आहे. कारण आपल्या लाईव्हला तर व्ह्यूज जातात हे तुम्हाला पण माहिती आहे. आता <clears throat> बघणाऱ्याची संख्या खूप असते, प्रत्येकालाच आपण विचारू शकत नाही आणि लाईव्हला पण संख्या खूप असते. आणि इथं कसं आहे, जे लाईव्हला कमेंट करेल त्याचं नाव दिसतंय, जे कोणी कमेंट करत नाही त्यांचं नाव दिसत नाही. कारण लाईव्हला कोण जॉईन झालं हे दिसत नाही. फक्त जे कमेंट करतात त्यांचं 100% नाव दिसतं. मी 100% त्यांचं नाव घेत असतो. आता जसं की मुकेशने सांगितलं की मी पाहिलं आहे, आता बाकीच्यांनी कोणी सांगितलं तर ठीक आहे, नाही तर मग काय करणार आहे? कोणी बघितलं हे दिसत नाही, व्ह्यूज दिसत नाही कोणी व्ह्यूज दिला आहे. एक तर कमेंट केली तरच व्ह्यूज दिसतं, म्हणजे दिसतंय की यांनी बघितलं आपल्याला. <clears throat> साई फॉरेक्स हाय बोला दादा, Good Morning तुम्हाला पण. कारण असे कमेंट जर केले तर आपण नाव घेऊन त्यांचं वाचू शकतो, परंतु नाहीच कमेंट केलं तर आपण बोलणार नाही का. त्याच्यामुळं जर कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि कमेंट पण करायची, तर तुमचं नाव घेतलं जाईल, तुमचं स्वागत केलं जाईल, असं नाही की नाही. <clears throat> कारण आपल्या चॅनलवर खूप सारे नवीन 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 हे होतात आहे. बोलो भाई प्लीज मुकेश कुमार बोलते दादा, तुमचं तरी नाव घेतलं आहे मी, कारण तुम्ही व्हिडिओ पण पाहिला म्हणून सांगितलं आहे, तुमचं नाव घेतलं मी, असं नाही की नाही घेतलं. कोणालाच इग्नोर करत नाही कमेंटवाल्याला, कारण आता लाईव्हला तर 100 जण बघतात ते, परंतु कमेंट तर करत नाहीत. मग कमेंट नाही केल्यानंतर तर कोण बघतंय लाईव्ह हे कळत नाही दादा. कारण ज्यावेळेस तुम्ही जर कमेंट केली तरच दिसते. आणि शॉर्ट व्हिडिओ पण बघा सगळ्यांनी. शॉर्ट व्हिडिओ तर आता जस्ट अपलोड तर केलेलंच आहे मी, परंतु आता कोण कोण बघतंय त्याच्यावर डिपेंड आहे. आणि अशी अपेक्षा आहे की सगळे बघतील. आता 200 जण लाईव्हला बघतात ते नक्की शॉर्ट व्हिडिओ पण बघतील. ज्यांनी पण शॉर्ट व्हिडिओ पाहिला असेल त्यांनी नक्की कमेंटमध्ये पण सांगा, मी कमेंट त्यांची पड करतो आहे, कोणाचीही कमेंट इग्नोर करत नाही. जो भी बंदे नए आए हैं चैनल पे तो वो ज़रूर सब्सक्राइब कर देना. और अभी 5-10 मिनट पहले मैंने शॉर्ट वीडियो डाला है, वो शॉर्ट वीडियो ज़रूर देखो.
कोणी कोणी पाहिलं आहे कमेंटमध्ये अजून तर नाही सांगितलं, कारण व्हिडिओमध्ये सांगितलं आहे, बघतात ते. मुकेश कुमार साहेब, Good Morning दादा, Good Morning. कुठून आहात दादा तुम्ही? कुठून, कुठल्या स्टेटहून आहे, कुठल्या गावाहून हे पण सांगू शकता कमेंटमध्ये. जास्त वेळ लाईव्ह नाही करणार, थोडाच वेळ करणार आहे, कारण आता लाईव्हचा टाईम नाही हा. कारण आता जवळपास 7:45 वाजले आता. आता फ्रेश वगैरे व्हायच्यानंतर जॉबला जायचं आहे. 168 जण बघताय ते. कोणी कोणी लाईव्ह शॉर्ट व्हिडिओ पाहिला आहे नक्की सांगा, आणि नसेल पाहिलं तर शॉर्ट व्हिडिओ नक्की बघा एकदा. आत्ता 5-10 मिनटापूर्वी अपलोड केलेला आहे. लाईव्हला यायच्या आधीच झाला अपलोड केलेला आहे 10 मिनटापूर्वी. तर नक्की बघताल अशी अपेक्षा आहे मला, कारण आपले शॉर्ट व्हिडिओ सगळेच बघतात, कोणी इग्नोर करत नाही. सगळे सगळे म्हणजे चांगले सगळे बघतात, सगळे रिस्पॉन्स देतात चांगला. मुकेश कुमार साहब, मैंने लाइक कर दिया है वीडियो को. ओके दादा, आपका दिल से शुक्रिया दादा. मिर्जा अली मुलानी, Good Morning, Good Morning दादा. तुम्ही रात्री आले नाही कारण कामात असतात तुम्ही, शूटिंगला वगैरे असतात. मुकेश कुमार भाई, आपने तो वीडियो शॉर्ट वीडियो का लाइक कर दिया, लेकिन लाइव को लाइक नहीं किया. आप लाइव को भी लाइक करके जा सकते हो बाद में, लाइव को तो लाइक कर दो एक बार. मिर्जा अली, कैसे हो? एकदम बढ़िया, आपके <clears throat> दुआ से तो बहुत अच्छा हो, बढ़िया हो अभी तक. 17. चलो, जिसने भी शॉर्ट वीडियो देखा नहीं वो ज़रूर देख लेना. सर, विठ्ठल मंदिरात काल भजन संध्याकाळी होती. ओके, <clears throat> like केलं, ओके, मनापासून आभारी दादा तुमचा. जो भी बंदे नहीं आए वो जो चैनल को ज़रूर सब्सक्राइब कर देना और बाद में अपना जो शॉर्ट वीडियो डाल दिया है वो शॉर्ट वीडियो ज़रूर देखना. अभी 10 मिनट पहले मैंने शॉर्ट वीडियो डाल दिया है, वो जाके विजिट करो, कैसा लगा कमेंट में बता दो और लाइक भी कर दो. और जो लाइव को भी लाइक कर देना. ऊपर जो 3 डॉट है, 3 डॉट पर जाओ, वहाँ पे लाइक का ऑप्शन है, ज़रूर लाइक कर देना, वहाँ से लाइक होता है. आणि और जो भी बंदे ने देखा है वो कमेंट में ज़रूर बता देना. लाइव के कमेंट में उनका नाम लूँगा, ऐसा नहीं कि कमेंट आके देखूँगा और छोड़ूंगा, ऐसे नहीं. जो जिसने भी कमेंट किया उसका ज़रूर कमेंट देखूँगा मैं. चलो फास्ट कमेंट करो, जिसने जिसने लाइव देखा है वो कमेंट कर सकते हैं. मैंने सब्सक्राइब भी कर दिया है. ओके दादा, सब्सक्राइब कर दिया है तो. 108. क्रिएटिव जोन है, बोल दो भाई, कहाँ से हो आप? जिसने भी शॉर्ट वीडियो देखा नहीं वो ज़रूर जाके देख सकते हैं.
82. मिर्जा, नींद से उठकर जब यूट्यूब खोला हमने, आपको देखा लाइव तो दिल से Good Morning का प्यार भरा मैसेज किया हमने. ओके भाई. तुमची कमेंट म्हणजे सगळ्यापेक्षा हटके कमेंट असते. तुमच्या कमेंटला चॅलेंज नाही. सगळ्यांनी वाचा कमेंट कशी. आपके पीछे अरे वो घरवाले, कोई बात नहीं. मिर्जाली मुलांनी कमेंट ना भारीच आहे तुमची. कमेंटला काही विशेष नाही. कमेंट म्हणजे एकदम मस्त आहे कमेंट, कारण तुमची कमेंट म्हणजे वाचायला पण एकदम भारी वाटते, असं नाही. आणि सगळे बघतात कमेंट, असं नाही की बघत नाहीत. 67. मुकेश भाई, आपने तो लाईक किया नहीं अभी तक. आज का सुट्टी आहे का जॉबला? नाही, आता लाईव्ह एंड केल्यानंतर आपलं आटपायला जायचंच आहे मुकेश कुमार, कारण आता थोडं उशीरच झाला आज. सकाळी पण लाईव्ह आलो मी, शेतात गेलो त्यावेळेस आणि आत्ता पण आलो. म्हटलं चला, शॉर्ट व्हिडिओ अपलोड केला एक, म्हटलं चला सांगावं सगळ्यांना, परत विसरतात काही जण. त्याच्यामुळे एकदा लाईव्हमध्ये सांगितलं म्हणजे परत नंतर सगळे बघतात, त्याच्यामुळं केलं होतं, बाकी काय नाही. आणि सगळे बघतात. एकदा लाईव्हला सांगितल्यानंतर बरेचसे जण बघतात, नवीन नवीन व्ह्यूज वाढतात, बाकीचे पण चॅनलला व्हिजिट करतात. काही व्हिडिओ त्यांना पण आवडतात, नंतर बाकीचे पण बघतात. त्याच्यामुळे लाईव्हला सांगितलेला इफेक्ट वेगळा होतो. त्याच्यामुळे मी लाईव्ह येत असतो आणि सांगत असतो सगळ्यांना, बाकी काही नाही. जे पण नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब करायचं आहे. Bye bye bye, okay bye. लेकिन लाइक नहीं किया अभी तक तुमने. बोला ओके, लेकिन लाइक नहीं किया, लाइव को लाइक नहीं किया आपने. जाते जाते लाइक कर देना. आप जब लाइव पर आते हो तो नींद चली जाती है, आपको देखकर एक प्यारी सी मुस्कान आती है. तुमच्या कमेंटचा जवाब नाही आपल्याकडे आता, कारण तुमचे कमेंट एकदम वेगळ्या टाईपमध्ये असतात, भारी असतात. त्याच्यामुळे आपल्याकडे काही उत्तर नाही. तुमचे विचार खूप मोठे आहेत. शेर शायरी, तुमचे शेर शायरी पुढे आपण काहीच नाही, त्याच्यामुळं काही रिप्लाय देऊ शकत नाहीत, कारण तुमचे वेगळंच आहे, म्हणजे वर्डच वेगळे तुमचे बाकीच्यापेक्षा. चला, जे पण नवीन आलेले असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायचे आणि आपला शॉर्ट व्हिडिओ अपलोड झालेला आहे तो पण बघायचा सगळ्यांनी. मस्त व्हिडिओ है. ओके भाई, दिल से शुक्रिया था आपका. और भी जो बंदे देख रहे हो जरूर चैनल को सब्सक्राइब कर देना. जिसने भी नहीं किया वो करेंगे, ऐसी तो बात नहीं है कि नहीं करेंगे, तो ज़रूर कर देना. 3 33.
मुकेश कुमार बोलो, क्या बोलो भाई? अभी तो फिलहाल तो अभी लाइव एंड करना पड़ेगा, अभी तो जाना पड़ेगा, बाद में जॉब पे जाना है. 70. पण एक असे बहुत आहात, आपलं बोलणं मनाचा घाव घेतात. आपण नेहमी आमच्या मनामध्ये राहतात. ओके भाऊ, असंच राहू द्या प्रेम कायम. ओके भाई, good day. Okay, अभी तो आता मी पण जाणारच आहे, लाईव्ह एंडच करणार आहे, कारण आता उशीर झालेला आहे खूप, त्याच्यामुळे आता जास्त वेळ का लाईव्ह नाही करत. नंतर तर बोलणारच आहेत आपण, असं नाही की लाईव्ह करणारच नाहीत, आपण तर बोलणार आहे. आणि सगळ्याला एक आनंदाची बातमी एक दोन दिवसात भेटेल, जर झालं तर नक्कीच सांगाल. मला पण स्कूलला जायचं. ओके बाई, सगळ्यांना जय शिवराय, सगळ्यांना Good Morning परत एकदा. सगळ्यांनी आल्यानंतर सगळ्यांनी शॉर्ट व्हिडिओ नक्की बघायचा आहे आणि बघताल अशी अपेक्षा आहे. चला सगळ्यांना बाय, भेटू नंतर नेक्स्ट लाईव्हला, कारण आता उशीर पण झालेला आहे आणि जायचं आहे पण आता. चला ओके बाय, भेटू नंतर.